मुसळधार पावसामुळे महावितरण व्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. सावंतवाडी तालुक्यातील बांदा माडखोल उपकेंद्राच्या अंतर्गत येणाऱ्या सह्याद्री पट्ट्यातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तांबोळी, असनिये, सातोळी, बावळाटच्या आक्रमक ग्रामस्थांनी सावंतवाडी कार्यालयाला धडक दिली. यावेळी अधिकारी फॅनखाली बसलेले पाहून संतप्त ग्रामस्थांनी महावितरणचीच लाईट बंद करण्यास भाग पाडलं. जोवर लाईट येत नाही तोवर तुमचीही नाही असा आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी पावसामुळे तालुक्यात महावितरणचे जवळपास 30 लाखांपेक्षा अधिक नुकसान झाल्याचं उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांनी सांगितलं. त्यामुळे गैरसोय होत असल्याचं ते म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर सुरू असलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक डीएड बेरोजगार संघटनेचं आंदोलन अखेर 10 दिवसांनी तूर्तास स्थगित झालंय. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत मुंबई येथील बैठकीत सकारात्मक निर्णय झालाय. या निर्णयामुळे आपले सर्व प्रश्न सुटणार असल्याचा विश्वास व्यक्त करत हे आंदोलन तूर्तास स्थगित करत असल्याचं बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष विजय फाले यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित सर्व आंदोलकांच्या डोळ्यांमध्ये अक्षरशः आनंदाश्रू तरळत होते. रत्नागिरी जिल्ह्यातील कामथे आणि राजापूर या ठिकाणी सोनोग्राफी सेंटर करण्याचा निर्णय पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्याचबरोबर कॅन्सर प्रिडिटेक्शन युनिट सेंटर जिल्ह्यात सुरू करण्याचे निर्देशही पालकमंत्र्यांनी दिले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यामुळे या महाविद्यालयातील 30 डॉक्टर्स जिल्हा रुग्णालयाला उपलब्ध झाल्याची माहितीही यावेळी पालकमंत्र्यांनी दिली. येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात पालकमंत्री उदय सामंत यांनी ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफी मशीन बसवण्याबाबत, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा शासकीय रुग्णालयात अडीअडचणींबाबत बैठक घेतली. वैभववाडी तालुक्यातील कोकीसरे गावातील 3 वाड्यांमध्ये ऐन पावसाळ्यात पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते. ग्रामपंचायत मार्फत सुरू असलेल्या पाणी पुरवठा गेले 12 दिवस बंद असल्यानं नागरिकांचे हाल झालेत. पाण्याविना हैराण झालेल्या नागरिकांनी सरपंच, ग्रामसेवक यांना जाब विचारण्यासाठी थेट ग्रामपंचायतीवर धडक दिली. मात्र हे दोन्ही उपस्थित नसल्यानं ग्रामस्थ संतापले. सायंकाळपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास ग्रामपंचायतीसमोर उपोषण छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. गेल्या 24 तासांपासून रायगडमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. 25 जुलै 2005ची आठवण करून देणारा पाऊस सध्या रायगडमध्ये बरसतोय. जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील आबा, सावित्री, काळ नदी ओसंडून वाहते, तर कुंडलिका नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहते. त्यामुळे बाजारपेठेत पावसाचं पाणी भरलंय. स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे.